ही सभा शिवसेना भवनामध्ये आयोजित करण्यात आली त्यावेळेला माझ्याच काय बऱ्याचशा सहकार्याने सांगितलं की तुम्ही शिवसेना भवनात जाणार, तर मी त्यांना सांगितलं की माझं व्यक्तिगत दुःख फार मोठं आहे, तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण माझ्या आणि आमच्या कुटुंबाच्या व्यक्तिगत दुःखापेक्षा देशाचं दुःख फार मोठं आहे. आणि ज्या अर्थी आपण इतके आंबेडकरवादी शिवसेना भवनामध्ये आलेलो आहोत ते शिवसेना भवन बदललेलं आहे. आणि आम्ही आता इथे वारंवार येत जाऊ अशा प्रकारचा बदल अपेक्षित आहे. जो कोणी RSS, Bhajap आणि मोदी या फॅसिस्ट टोळीचा पराभव करू शकतो त्याच्याबरोबर आंबेडकरी जनता उभी राहणार. आणि महत्वाचं म्हणजे आंबेडकरी जनतेचा मक्ता कोणी घेतलेला नाही. या निवडणुकांच्या मध्ये बरेचसे हिशोब आपल्याला चुकते करायचे आहेत. कष्टकऱ्यांच्या आणि आंबेडकरी जनतेच्या वस्त्यांच्या मध्ये भाजपाने जे दलाल पेरलेले आहेत आणि जे आंबेडकरी मतांच्या मध्ये विभाजन करणार आहेत त्यांना त्या वस्त्यांच्या मधून हद्दपार करण्याची शपथ आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. तुम्ही मोदींचं बघितलं असेल, नथुराम गोडसेंच्या पुतळ्यासमोर सुद्धा ते नतमस्तक होतात, नथुराम गोडसेंच्या पुतळ्याच्या पाया पडतात. आणि नथुराम गोडसेंनी गांधीजींची हत्या केलेली आहे, खून केलेला आहे. स्वतः संसदेत पहिल्यांदा जात असताना मोदींनी संसदेला लोटांगण घातलं होतं. कुठलाही खासदार असं करत नाही. खासदाराचं काम संसदेला पायऱ्यांच्यावर लोटांगण घालणं नाही, पण ज्या वेळेला त्यांनी लोटांगण घातलं त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की हे संसदेची हत्या करणार आहेत आणि त्यांनी संसदेचं गेम केलेलं आहे. आपण सर्वजण इथे आलेले आहोत. तुम्हाला एकच सांगायचं मनापासून, ही लढाई आपल्याला जिंकावीच लागेल, पर्यायच नाही. जर आपण जिंकलो नाही, मगाशी आपले उमेदवार म्हणाले की बाबासाहेबांनी असं काय संविधान तयार केलं की कोणी बदलू शकत नाही, बरोबर आहे, पण ते अर्धसत्य आहे. हे सगळं संविधान त्याचं कवर तसंच तसं ठेवतील आणि आतून ही RSSची वाळवी सगळं संविधान पोखरून टाकेल. म्हणून ही वाळवी संपवून टाकायचं काम आपण केलं पाहिजे.
मला एक जाणवलेलं आहे, सगळीकडे वातावरण बदलत चाललेलं आहे, सगळ्यांना कळत चाललेलं आहे. यांनी कितीही जरी मोदी मीडियानी सगळ्या चॅनल्सवर आपण बघतो की सगळा खोटा प्रचार, त्याचे धबधबे सुरू आहेत, लोकांना कळलेलं आहे पण हे लोक किती खोटे आहेत. मला एका छोटीशी गोष्ट सांगायचा मोह होतो, 2च मिनिटाची हुसेनभाई. एकदा काय झालं, एका व्यक्तीनं एक कुत्री पाळली होती. ती कुत्री व्यायली, तिला काय पिलं झाली. पिलं झाल्याच्या नंतर ती कुत्रीची पिलं मोदी जिंदाबाद मोदी जिंदाबाद असं म्हणायला लागली. तुम्ही म्हणाल की कुत्री कधी बोलतात का, इसापरीतीची गोष्ट आहे. मोदी जिंदाबाद मोदी जिंदाबाद कुत्रीची पिलं बोलतात म्हणून सगळ्या गावामध्ये वस्तीमध्ये ही सगळी बातमी वणव्यासारखी पसरली. लोक जाऊ राहिले. हळूहळू आजूबाजूच्या गावांच्या मधले लोक सुद्धा आले 2 दिवसानंतर, 2 दिवसानंतर, आणि ते मालकाकडे गेले. त्यावेळेला त्यांनी पाहिलं 2 दिवसानंतर ती कुत्री मोदी मुर्दाबाद मोदी मुर्दाबाद असं बोलत होती, मोदी जिंदाबाद म्हणतात. तो लोकांनी त्या मालकाला विचारलं की 2 दिवसापूर्वी हीच कुत्र्यांची पिलं मोदी जिंदाबाद म्हणत होती, आता मोदी मुर्दाबाद बोलतायत. मालकानं सांगितलं त्यावेळेला नुकतीच जन्माला आलेली पिलं, त्याचे डोळे बंद होते, आता त्याचे डोळे उघडले, त्यामुळे ते मुर्दाबाद बोलताय. सगळ्या भारताला कळलेलं आहे हे काय आहे आणि सगळ्या भारताने ठरवलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, जो कोणी भाजपच्या आणि RSSच्या बरोबर जातो तो आंबेडकरवादी असू शकत नाही. आंबेडकरी जनता त्याला हद्दपार करणार. आम्ही महाराष्ट्रामध्ये प्रागतिक रिपब्लिकन फ्रंट उभा केलेला आहे आणि आम्ही सर्वजण मनापासून आपल्या बरोबर आहोत, इंडियाच्या बरोबर आहोत, महाविकास आघाडीच्या बरोबर आहोत आणि ग्राउंड लेवलला आम्ही बरोबर आहोत, जमीनवर आपल्या बरोबर आहोत. मला एवढंच सांगायचं आहे देसाई साहेबांना, लढणाऱ्या दोन मजबूत ताकदी आहेत. एक शिवसेना रस्त्यावरती येऊन लढते आणि दुसरे आंबेडकरी जनता एकत्रित येऊन लढते. आपण जर दोन्ही शक्ती एकत्रित आलो तर जे तडीपार होऊन गृहमंत्री झाले त्यांना पुन्हा तडीपार करू शकतो. ठीक आहे, इथे बऱ्याच वक्त्यांना बोलायचं आहे.
एक यंत्रणा आपण तयार करण्याची सुरुवात केलेली आहे. आपण आता उरलेल्या ज्या 35 तीन टप्प्यातल्या ज्या निवडणुका आहेत लोकसभेच्या, तर आम्ही आमच्या कुवतीनं आपल्याबरोबर आहोत. एक सुसूत्रित यंत्रणा आपण उभी करूया आणि कामाला लागूया. आणि मला माहिती आहे, भारतीय जनतेने ठरवलेले की आता पुन्हा गुलामी जायचं नाही, ही सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची स्वातंत्र्याची लढाई आहे आणि ही लढाई आपल्याला जिंकावीच लागेल आणि आपण जिंकणार आहोत, मोदींचा निर्णायक पराभव करणार आहोत या खात्रीतून आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. मी तुम्हाला सर्वांना या लढाईच्या शुभेच्छा देतो, इथेच थांबतो. जय भीम, जय भारत.